माझे गोपाळ पुंडले नाईक राणा हंकणे मी कमिटी मेंबर आणि ह्यांच्याकडे आम्ही जे जड वाहनं वयतात मेन रोडात आणि तो कॅमेरा थांबतो डॅमेज जाऊपाक येईल हो तरी असं एवढं जड वाहनं वयतात सो सो टायरचे वेळ खण आहे अणखण आहे गोवा आणि ते कसलं या कॅनल हा कॅनल हा हा तो हे शेतकरी आणि कॅनल बांधलेला हा आणि त्या रोडा वेळेला ते खूप अवघड वाहन लागून जातात त्याच्या वयल्या आम्ही आढळले की ते रवाना आणि आमच्या वडले वडले होशान पण सांगतात तिच्या बापायचे काय म्हणतात आम काय जातात म्हणून आम्ही प्रेक्ष नाही करत आम्ही कोणाक ते मिळले जितेंद्र मिळले आणि जितेंद्र असे असे आम्ही करूया फुडं असं फुटीत तुमका आणि आम्ही असे करूया की आणि ते वयल्यांचे या अवजड वाहन होतात ती बंद जावपाची

हंगा येथे ऍप्लिकेशन दिले सगळे केले पण त्याच्या अजून त्यांच्या एक्शन काय घेऊन हा आम्ही परत आज त्यांना मेळाले आणि परत आम्ही येऊन हा त्यांच्याकडे प्रश्न सोडवला आता त्यांनी सांगले किती मेन गेट तिथे आपण माती वत्र आणि ती मेन गेट बंद सांगून आश्वासन दिले असे सांगले आता ओके okay. जाणते मी e2 हा त्याच्या सोन एकदा डॅमेज झालो आणि सगळे शेतात मातीच भरलेली पण आता तसेच दाता दा हेवी फक्त ट्रक घेऊन ते ते पुन्हा सो डॅमेज देते लो जो आता हेवी फक्त बंद जाओ पाच्या जाता दाता हो होण महान आवाज तो उंदायला गलत ऑक्टोबर 29 ऑक्टोबर आ मराडे देवी यांची सोहळा असा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष त्यांच्यानी एक निवेदन दिलं ह्या डिपार्टमेंटात की जी वडली ववजड वाहनं असतात ती कालव्याचा जो सर्व्हिस रोड त्या रस्त्या वेल्या सर बाकीचे अनैतिक धंदे चालू तो अशी तक्रार केली की ती वाहने बंद करची कारण त्याचा सा सांगला असा एक प्रदूषण जाता सबंद आणि वडली दहा दहा टायरांचे ट्रक त्या रस्त्या वेळ तो रस्ता तितको परिपक्व ना कमकुवा सर्व्हिस कॅनला खातीर तो डेमेज जाऊ शकता सो अशी त्यांची मागणी असली आणि त्याच्या खातीर जर डेमेज झाला जाल्यार माती जी आता सगळी शेतात वयतली पाणी बंद जातलं कारण हो कालवो जो केला तिराळी हो शेतकऱ्यांक पाणी शेतांक शेतां पाव जाऊ सो अशा अनुषंगानं एक पहिली मिटींग जाल्लेली नोव्हेंबरात आमकां सांगलेला की थंयसर एक्शन जातली पण पण अजून मेरन आमकां सांगला की थंयसर कांयच एक्शन ज्या वेळार तेंच्यांनी सांगला असा सर झाला आम्ही म्हटलं धरणें आंदोलन करूया आम्ही तुमच्या सपोर्टाक आसूं आणि आम्ही जो अधिकाऱ्यात त्यांना मेळू आता त्या अधिकाऱ्यान सांगला की तुमका जाय तसं माती घालून तो रस्तो बंद करतो आणि जो रस्तो त्या थोड्याशा गावातल्या रहिवास्यांना चालू करू आम्ही त्याची व्यवस्था करून देतो पण आमका हे सांगला की बॅरिकेड्स घालून ते जसे हेवी व्हेहिकल रिस्ट्रिक्टेड असतात तसे करून करूनही आम्ही हे करला आता आणि तो विषय ख पीडब्ल्यू डी कडे त्यांच्या करस्पॉन्डन्सा आमकां कळं की जो रस्तो असा फॉर मेंटेनन्स ताज चार्ज असा पीडब्ल्यूडी कडे दिला पण जे कंडिशन घातल्यात ह्या डब्ल्यू आर डीन कंडिशन घातल्यात की त्या रस्त्या अमक्यो अमक्य गजाली घडोवंक जायना त्यातुतली एक गजाल की हेवी व्हेकल रिस्ट्रिक्टेड असा ही एक कंडिशन असा आणि ती रिस्ट्रिक्शन मान्य करून पीडब्ल्यूडीन आपण तो मेंटेनन्स करता सांगला त्यांच्यानी लॅटर केल्या पीडब्ल्यूडीक की अशा अशा गजाली घडतात कितें जायना आता त्यांच्या अधिकाऱ्या वेल्यानंतर कळतं की त्यांना नोटीफिकेशन माझा प्रश्न असा डी ऑफिसरांक पेडण्याच्या की सरकारक जाव हो एकंद राती रस्त्या नॅशनल हायवे जाता सरकारक जाता जाल्यार ही बिल्डींग असा ती दुसरी बिल्डिंग डिक्लेअर करता किंवा अधिकाऱ्यांना पण एक वर्ष झाले अजून तुम्ही फॉलो करिनात तो ही तुमची जबाबदारी ज्या जाग्याचेर अनैतिक धंदे चालतात ते जर बंद करतले आणि ते बंद करच्या खातीर त्या गावातल्या रहिवासांची त्या गावातल्या जबाबदार लोकांची मागणी असा त्याला ती मागणी किंवा पुरी जायना अनैतिक म्हणजे कसले जी हॅव्ही व्हेकला जी वयतात न्ही ती जो न सांगला की तात्पुरते बंद करतात आणि तिथे आमचा विजिलन्स आमचो मनीस हा येई करतलो आणि पीडब्ल्यू डीक लॅटर केले ताजो आम्ही करता म्हणून आम येणाऱ्या काळात पळूया की बॅरिकेड घालता का, आमका का, का ना ना जाल्यार आमकां हाज्या वयर जो अधिकारी आसा ताका अप्रोच जावचो पडटलो कारण दोन वेळा आमी हांगा येयले कांयच जावंक ना ही दुसरी खेप आमची आयज तेंच्यांनी सांगले की आयज सांज मेरेन तो रस्तो माती घालून बंद करता म्हणून पळोवया कितें जाता तें ना जाल्यार फुडें तुमचे कांय भुमिका आसली ना जाल्यार जो तो निर्णय घेतले जी संस्था आसा भराडी मर्यादीत तर ते निर्णयाक आमचो पूर्ण पाठिंबो आसा